मित्र श्रीमंत असतो, मित्र गरीब असतो, मित्र हुशार असतो, मित्र मंदबुद्ध असतो, पण तो जोपर्यंत आपल्यासोबत असतो ना, तोपर्यंत आपल्या दुःखाचे दरवाजे हे नेहमी बंदच असते. कवी अनंत राऊत यांनी मित्रासोबत अशी एक सुंदरशी कविता लिहिलेली आहे. दुःख अडवायला उंबर्‍यासारखा, दुःख अडवायला उंबर्‍यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. वाट चुकणार नाही जीवनभर कधी, वाट चुकणार नाही जीवनभर कधी, वाट चुकणार नाही जीवनभर कधी. एक तू मित्र कर आरशासारखा, एक तू मित्र कर आरशासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा.